बेटा इधर आओ, हमारे गाडी पर बैठो, हम तुझे स्कूल छोड देते है असे म्हणत एका दहा वर्षीय शाळकरी मुलाला पळवून घेऊन जाण्याचा दोघांचा प्रयत्न ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे फसला असून दोघांवर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांनाही अटक करण्यात आली आहे. सदरचा प्रकार कोपरगाव तालुक्यातील उक्कडगाव येथे गुरुवारी दुपारी घडला आहे. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील उक्कडगाव येथे राहणाऱ्या एका दहा वर्षीय शाळकरी मुलगा सकाळी साडेनऊ वाजता दररोजप्रमाणे शाळेत जात असताना गोहेगाव उक्कडगाव रस्त्यावरून अशोक बाबुराव शिंदे यांच्या घरासमोरून मोटारसायकलवरून जाणाऱ्या आरोपी अस्लम अजमेर पठाण व शरीफ खान मस्तान खान पठाण राहणार कठोर बाजार, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांनी गाडी साईडला लावून मुलाला सांगितले, बेटा तुम इधर आओ, हमारे गाडी पर बैठो, हम तुम्हें स्कूल में छोड देंगे असे म्हणून त्याला पळवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला आहे. याबाबत मुलाचे वडील उत्तम विष्णू निकम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवर तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघा आरोपींना ग्रामस्थांनी चोप दिल्याची माहिती असून त्यांनी चंदन चोर असल्याची माहिती सांगितली आहे. त्यांच्याकडे त्या प्रकारची हत्यारं देखील मिळून आली आहेत. परंतु हे चंदन चोर आहेत की माणसं पळवणारी टोळी याचा सखोल तपास कोपरगाव ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nizam Shaikh करत आहेत.
काल अ, शाळकरी विद्यार्थ्याला अ, पळून नेऊन घेऊन जातानाचा प्रकार समोर आलेला आहे. नेमकं काय प्रकार आहे?
अ, दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास अ, फिर्यादी यांचा दहा वर्षांचा मुलगा हा शाळेमध्ये जात असताना दोन अनोळखी इसम मोटरसायकलवरून त्याच्याजवळ आले आणि त्यांनी त्यांना अ, हिंदीमधून अ, बेटा गाडी पे बैठ, हम तुमको स्कूल में छोड देंगे असं बोलून त्याला अ, गाडीवर बसवण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला तो मुलगा तिथून पळून गेला आणि त्यानंतर थोड्या वेळाने परत तेच अ, मुलगा पुढे जात असताना परत ते त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता यातील फिर्यादी यांना अ, माहिती मिळाल्याने अ, त्यांनी फिर्यादी व इतर गावातील लोकांनी अ, अ, दोन संशयितांना ताब्यात घेतले आणि आपल्या पोलिसांना पाचारण केले. अ, त्यावेळेला आपण त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता अ, संबंधित आरोपी हे जालना जिल्ह्यातील असल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या अनुषंगानं फिर्यादी यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याने अ, पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदतीस दोन आणि बासष्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी यांना अ, सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
दोघा आरोपींकडे सर हत्यारे देखील मिळून आलेली आहे, कुऱ्हाड वगैरे. नेमकं काय प्रकार आहे?
अ, यातील आरोपी यांच्याकडे दोन कुऱ्हाडी, त्याचबरोबर दोन अ, पाते, आणि करवत असे साहित्य मिळून आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आरोपीकडे तपास करीत आहोत.